काल बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मातोश्री ब्युटी सलून याच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कर्जत खालापूर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख श्री सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दीपक हॉटेल येथील चौकामध्ये म्हणजेच वर्धमान मेडिकलच्या वरच्या बाजूस वर्षा राणे यांनी आपल्या मातोश्री ब्युटी पार्लरच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन काल केलं. हे ब्युटी पार्लर अत्याधुनिक असून यामध्ये महिलांसाठी मेकअप तसेच हेअरकट या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. वर्षा राणे यांनी खोपोलीतल्या सर्व महिलांना आवाहन केलेलं आहे की एकदा तरी मातोश्री ब्युटी पार्लरला अवश्य भेट द्यावी व वाजवी दरात ब्युटी ट्रीटमेंट्स तसेच मेकअप व हेअरकट करण्याची संधी द्यावी. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सुनील पाटील यांच्या समवेत माजी नगरसेवक खोपोली नगरपालिका दिलीप पुरी तसेच उपजिल्हा संघटक अनिता पाटील, तालुका संघटक शैला भगत, शहर संघटक कविता पाटील, किशोरी शिगवण, भाग्यश्री चव्हाण, युवती अधिकारी भारती लोते, आदिती पवार, माजी नगरसेविका निकिता मोरे, विभाग संघटक पायल गायकर व तेजस्विनी बोर्डे यांची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांनी वर्षा राणे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी वर्षा राणे. अ, खो- खोपोली गावामध्ये आज पार्लरचं उद्घाटन झालेलं आहे. आमच्या पार्लरचं नाव आहे मातोश्री ब्युटी सलॉन. साईकृपा बिल्डिंग साईकृपा बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरला मातोश्री ब्युटी सलॉन हे आमचं शॉ ब्युटी सलॉन आहे. याचं उद्घाटन झाले आणि हे उद्घाटन श्री अ, सुनील पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. आमच्याकडे अनेक प्रकारच्या महिलांसाठी ब्युटीच्या सुविधा आहेत, अ, ज्यामध्ये गरीबातली गरीब महिला आणि श्रीमंतातली श्रीमंत महिला येऊनही इथे अ, त्यांचं जे काम असेल, म्हणजे सलॉनचं जे काम असेल, पूर्ण ते करू शकते. तरी सर्व महिलांना ही नम्र विनंती आहे की मातोश्री ब्युटी सलॉन या आमच्या सलॉनला कृपया सर्वांनी भेट द्या आणि तुम्हाला छानपैकी डिस्काउंट आम्ही देऊ नेहमीच.